नमस्कार मित्रांनो, डी एन सांस्कृतिक व ट्रॅव्हल व्लॉग या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजची ट्रिप आम्ही प्लॅन केली आहे मार्लेश्वरला जाण्याची. तर तुम्ही आमचा हा व्हिडिओ पूर्ण पहा. आम्ही ॲक्च्युली पाचलवरून स्टार्ट केलं, आता आम्ही रिंगणा फाट्यावर आहे. तर हरळ रिंगणे मार्गे आम्ही मार्लेश्वरला जा जात आहोत या रूटने. अजून दोघे जण येत आहेत बाईकने, आता येतीलच, तर पाहत राहा पुढे.
हे दोन हिरो आलेले आहेत, दोन हिरो. हे हिरो बघा, हिरो.
तर चला आता आम्ही निघालो आहोत इथून. समोर एक गाडी चालू आहे आणि ही आमची एक गाडी. तर इथून राईट मारतो आम्ही विलवडे विलवडे साईडला.
आता आपण पोचलो आहोत विलवडे फाट्यावर. लेफ्ट साईडला विलवडे रेल्वे स्टेशन आहे आणि राईटला आपल्याला जायचं आहे. सो आम्ही राईट मारला आणि हा देवरुख रोडचा हायवे आहे.
मी बांबेडला पोचलोय. बांबेडवरून आम्ही पुढे जातोय देवरुख साईडला, कारण तिकडेच आहे मा मार्लेश्वर. आणि मध्ये आम्हाला प्रभानवल्ली कोरनिनको धबधबा वगैरे लागला होता. तिथून आतमध्ये आहे पण हायवे पासून या. आणि प्र विशालगड पण आहे त्याच रूटला. आम्ही विचार करत होतो तिकडे जाण्याचा, पण थोडा वेळ होईल आणि आमचं मार्लेश्वर जाणं तसंच राहील, म्हणून आम्ही पहिलं मार्लेश्वर जे ठरलंय त्याप्रमाणे करतो, नंतर बघू. जवळच आहे विशालगड पण, तर आम्ही ते पण बघू. आपल्याकडे वेळ खूप आहे.
आम्ही निघालो होतो पावसाच्या अपेक्षेने, पण पाऊस जराही नाही आहे. आणि पुढे आल्यावर थोडा रस्ता खराब आहे, बघा तुम्ही पाहू शकता. पण व्ह्यू बघण्यासारखा आहे, पण खूप गरम होतं आहे बघा.
तर आता आम्ही त्यात मार्लेश्वर तिट्यावर पोचलोय. इथून संगमेश्वर अठरा किलोमीटर आहे, मार्लेश्वर सोळा किलोमीटर. इथून राईट मारणार आम्ही.
कोण नको, चला बघ काय
इथे वरचं जातो.
वरच दाखवतो सर.
तर इथून सतरा किलोमीटर आहे मार्लेश्वर, मारळ बारा किलोमीटर आहे. तर चला उडव गाडी नवीन आहे, गाडीचं काम नवीन केलंय, उडव. आता खायला पाहिजे काहीतरी, भूक लागले.
इकडे आहे, इकडे आहे.
मार्लेश्वर इकडे ना. तर येताना आम्ही इथून आलो तर इथे आम्हाला एक मंदिर लागलंय, तर आम्ही त्यामध्ये दर्शन घेऊन जाणार आहेत. अप्रतिम उत्तम असं ते मंदिर दिसतंय, मार्लेश्वर देवालय अंगवली. उत्तम असं मंदिर बघा, हे गावचं आहे, अंगवली गावचं मार्लेश्वर देवालय.
चला.
आणि इथून सहा किलोमीटर मार्ले मार्लेश्वर आहे. आणि गाववाले सांगतायत की पाचशे तीस पायऱ्या चढायचं आहे. तर पहिलं आम्ही इथे हे करतो, जरा नाश्ता वगैरे करायचा आहे, भूक पण लागली. त्यानंतर आमचा पुढचा प्रवास करू. इथे तुम्ही चप्पल ठेवण्यासाठी इकडे जागा आहे, इकडे पाय धुवायचे.
इकडे इकडे जागा नाही पाय धुवायसाठी. हा, चप्पल ठेवायची.
ओ पावसाळा चालू आहे का गरमी चालू आहे काय समजत नाही, पाय एवढे भाजतायत. अप्रतिम उत्तम असं बांधकाम बघा.
सध्या साफसफाई चालू आहे, तर आतमध्ये एंट्री नाही आहे. आम्ही आता इथे पाया पडलो. थोडं कसं आहे मंदिर?
एकदम क्लासिक, एक नंबर. बसण्याची पद्धत मला आवडली, एक नंबर.
तर इथून आम्ही आता वरचा पार्ट बघायला जातोय. अप्रतिम उत्तम असं कलाकृती आहे.
रिटर्न का आला?
तर आता आपण मार्लेश्वर च्या पायथ्याशी आलो आहोत. ते लिहिलंय बघा मार्वेल. पायथ्याशी आलो, गेट आलं.
पैसा वसूल झाला, पाचशे रुपये आले.
तर इथे आल्यानंतर आपल्याला पर्यटक फी द्यायला लागते, दहा रुपये आहे प्रति वाहन.
हे गाड्यांच्या पार्किंग बघा, हे असे पार्किंग केलेत.
तर आता आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे. बघा पुढे तिघ जण, मी मागे.
बारा तेरा चौदा पंधरा सोळा पंधरा
आणि पावसाळा आहे पण इथे जराही पाऊस नाही आहे. सो उन्हाळा आहे की पावसाळा आहे काय कळ कळतच नाही.
किती पायऱ्या काका? पायऱ्या सांग.
साडेपाचशे पायऱ्या बोलले आहेत, कोणी साडेपाचशे बोलतोय, कोणी साडेचारशे बोलतोय. बघू आता मोजू, मोजल्या नाही आहेत आम्ही. तर आता स्टार्ट केलं आम्ही.
सहाशे रुपयाच्या.
ते आपण दिलेले सेल्फी काढण्यास मनाई आहे. बघा
हेच तो आपण मग
बघा किती उंच आणि उंच डोंगर आहे. मार्लेश्वर मंदिर याच डोंगरात उभा स्थित आहे.
नको
काढूया काढूया. इथून आतमध्ये आम्ही चाललोय मंदिराच्या इथे.
इथे आतमध्ये आहे गुफेत. थांब, तर आम्ही पहिलं लाईनीत राहतो. मार्लेश्वरचा धबधबा बघा. ॲक्च्युली आता पावसाळा आहे, तो आतमध्ये जाण्यास मनाई आहे. इकडे बघा. तर आता आम्ही जातोय दर्शनाच्या रांगेत. आता आरती चालू आहे, सो थोडा वेळ थांबायला लागणार आम्हाला. तर आता आम्ही मार्लेश्वर द दर्शन घेतलं आहे. तर आता आम्ही चाललो आहे रिटर्न. काय म्हणतो?
काय म्हणतो, मस्त वाटलं एकदम. मन तृप्त झालं एकदम.
हा.
मन तृप्त झालं, तृप्त. मन प्रसन्न. पाऊस नव्हता पण पावसाची कमतरता इथे आल्यावर भासली नाही मला.